हा, आणि काय ते व्हिडिओ चालू झाले का बघ.
दरे पकड, असंच पकड, व्हर्टिकलच पकड.
अजयला घेऊ ना.
हा.
आडवा नको, आडवा पकडू.
नको, आडवा नको, उभाच पकड.
हे राजू बोल ना.
घेतो बाबू तू.
अरे जाऊ दे, गेलं ते.
चालू झाली का पण?
चालू आहे लाईव्ह. येस.
हे सगळ्यांनी मागे अरे.
ए ए इथे ना, ए सुशील.
हे चालू आहे.
ए बाबा, आता थांबा ना जरा, शांत व्हा ना.
अरे बाबू या साईडला बाबू.
ये ये ये, चालू झाली का पण?
ए, अंडे इधर आ.
अरे ए जयेश, पार्टी आहे ना, तू तर एक ना.
हे चालू करतोय हा?
चालू आहे का नाही?
जरा जवळ ये तू, का माहितीये काय, कारण आवाज नाही येणार.
अरे मी बरोबर घेतोय, तू टेन्शन नको घेऊ.
आवाज येतोय का बघ एकदा.
पोचला पाहिजे तिथे.
हा, येतोय. नमस्कार, GK box क्रिकेटवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. येत्या येत्या रविवारी 22 डिसेंबर 2024 या दिवशी भव्य अशी underarmboxcricket स्पर्धा बालगोपाळ मित्र मंडळ या मंडळाने आयोजित केलेली आहे. या बालगोपाळ मित्र मंडळाने BGMM आमदार चषक असा भरवण्याचा एंटर कांजूरच्या टोटल 12 संघांनी याच्यामध्ये समावेश घेतलाय. पहिला तर मी संघांची नावं सांगतो तुम्हाला. पहिला संघ आहे BGMM, दुसरा संघ आहे प्रशांत 9, ऑलराऊंडर बॉईज, रामनगर, बालवीर, आई मोठा देवी, स्वामी 11, अनुप 11, V1, Chhatrapati क्रीडा मंडळ, मंगलमूर्ती आणि जॉली फ्रेंड्स अशा टोटल 12 संघांनी या BGMM चषक मध्ये भाग घेतलेला आहे. तर आपण आज त्याचा LIVE LOT करणार आहोत. या टोटल 12 चिठ्ठ्या आहेत. या 12 चिठ्ठ्यांमध्ये आपल्या 12 संघांची नावं आहेत. तर पहिला जो काय हाफ असेल तो 4-4 संघांचा 3 हाफ असणार, त्याच्या हिशोबाने आपण चिठ्ठ्या उचलणार आहोत. ठीक आहे,
मध्ये दाखव ना बोल्या.
लाईव्ह मध्ये दाखव थोडासा, असा आहे राईट.
दाखवतो दाखवतो.
हा, तर पहिल्या हाफच्या पहिल्या दोन टीम,
दोन
दोन चिठ्ठी उचल. पहिली टीम आहे BGMM चषक मध्ये, पहिली टीम आहे
बालवीर.
स्वामी 9.
बालवीर आणि स्वामी 9.
स्वामी 9 वर्सेस बालवीर.
पहिली मॅच आहे स्वामी 9 वर्सेस बालवीर. बाबू उठा, दो चिठ्ठी उठा. पहिल्या हाफच्या 2 सेकंड दोन टीम,
बाळगोपाळ मित्र मंडळ.
बालगोपाळ मित्रमंडळ वर्सेस आई मोठा देवी. पहिल्या 4 टीम आहेत. हे लिहिलंय कोणी? लिहितोय ना? पहिल्या 4 टीम आहेत स्वामी 9 वर्सेस बालवीर, स्वामी 9 वर्सेस बालवीर या पहिल्या टीम आहेत.
दोन चिट्ट्या उचलून जा दादाच्या हातात. उचल.
या दोन टीमची पहिली मॅच असणार. दुसरी मॅच असणार बालगोपाळ मित्र मंडळ वर्सेस आई मोठा देवी. ठीक आहे, या झाल्या पहिल्या हाफच्या 4 टीम.
हा मला
दुसऱ्या हाफच्या पहिल्या दोन टीम, दुसऱ्या हाफच्या पहिल्या दोन टीम आहेत.
V1
V1 versus Mangalmurti. दुसऱ्या हाफच्या पहिल्या दोन टीम V1 versus Mangalmurti. बाबू उठा, उचल उचल, अजून एक उचल, अजून एक उचल. पहिल्या हाफच्या दोन, दुसऱ्या हाफच्या दोन team.
Anup 9.
Anup 9 versus allrounder boys. Anup 9 versus allrounder boys. ह्या दुसऱ्या हाफच्या पहिल्या दोन टीम आहेत. मंगलमूर्ती वर्सेस V1 ही सेकंड हाफची पहिली मॅच आहे. दुसरी मॅच आहे ऑलराऊंडर बॉईज वर्सेस अनुप 9. या सेकंड हाफच्या चार टीम झाल्या. ठीक आहे, पकड.
परत चेक कर. थांबा थांबा थांबा. उचल दोन, उचल दोन, उचल.
शेवटच्या हाफच्या पहिल्या दोन टीम. उचल बाबू, उचल त्या. थांब एक मिनिट, हातात ठेव, हातात.
एक आहे, हळूहळू, थांब थांब. Prashant 9.
Prashant 9 versus jolly friend. Prashant 9 versus jolly friend ही थर्ड हाफची पहिल्या दोन टीम आहेत.
छत्रपती क्रीडा मंडळ
छत्रपती क्रीडा मंडळ
विरुद्ध
रामनगर.
रामनगर.
छत्रपती क्रीडा मंडळ वर्सेस रामनगर. परत एकदा सांगतो, तिसऱ्या हाफच्या पहिल्या दोन team jolly friend versus Prashant 9, Ramnagar versus Chhatrapati क्रीडा मंडळ.
जा घरी जा, चल. चल जेवायला चल. हा मैदानातच आहे, आलो 2 मिनिट.
असा आपण या 12 संघांचा आज LIVE LOT केलेला आहे.
आपल्या मैदानातच आलो 2 मिनिटं.
12 संघांनी याची नोंद घ्यावी.
हा हा.
सकाळी 9 वाजता पहिली मॅच सुरू होणार आहे आणि सर्व टीम्सनी प्रॉपर टायमावर यावे.
ए ए घरी जा ए. ए, ए.
नंतर या चार हाफ, या तीन हाफ मध्ये बॉल आउट करणार की चिठ्ठी करणार हे ऑर्गनायझर डिसाईड करेल की त्यांना काही वेगळं करायचं असेल तर.
सरप्राईज.
हा आमदार चषक येत्या रविवारी, परत एकदा सांगतो, येत्या रविवारी 22 डिसेंबर 2024 ला सकाळी 9 वाजता चालू करण्यात येईल. तर सर्वांनी योग्य त्या टायमावर यावे. धन्यवाद.